तो आज जाएंगे हम घूमने के लिए बाहर. तो चलते, आज है सोमवार, तो आपको दिखाऊंगा मैं बहुत ही ऐतिहासिक टेम्पल. तो मिलते हैं गाइस, तो चलो. तर मित्रांनो बघू शकता, आता आपण आलो आहे मंदिरामध्ये. तर हे ऐतिहासिक मंदिर आहे, हे पेशवाकालीन मंदिर आहे, पेशव्याच्या काळामध्ये बांधलेलं मंदिर आहे. सांगायचं झालं या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो की या मंदिराच्या जे खाली जे आहे ना, या आता या दगडांवरती जे उभा आहे ना मी, याच्या खाली सगळीकडे पाणी आहे. तर मी तुम्हाला दाखवतो, हे जे आहे ना, आता बघू शकता याच्यामध्ये पिंडीला धुण्यासाठीही पाणी पलीकडल्या एका कुंडातलं वापरलं जातं, पण एवढं स्वच्छ आणि नितळ पाणी आहे. मागेच पाठीमागेच एक धबधबा आहे आणि बघू शकता हे ऐतिहासिक मंदिर आहे आणि खूप जुनं बांधकाम आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला एक सांगतो मी, खूप सारखे म्हणजे जलचर प्राणी आहे, कासव जसं की, आणि बघितलं मागच्या व्हिडिओ याच्यामध्ये तुम्ही थोडंसं याचे मासे वगैरे आहेत आणि बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी आता. तर हे बघा, आपले बजरंगबली पण आहे. जय जय से जय श्रीराम. कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. बजरंगबली की जय हो. आणि बघू शकता हे पाठीमागच्या पण साईडने आणि साईडलाच अभयारण्य आहे, म्हणजेच एक वन प्रकारे त्यांनी बनवलेले आहे, खूप छान प्रकारे आहे. आणि त्याच्या साईडला एक धबधबा आहे मोठा. सध्या ते बंद असल्यामुळं, कारण की पावसाच्या वातावरण असल्यामुळे थोडंसं बंद आहे, म्हणजे चालू असेल ते, परंतु मी सकाळी आलो असल्यामुळे ते बंद होतं. तर सध्या अजून इथे बांधकाम वगैरे चालू आहे. हे जे फिरतो ना मी या साईडला, खाली याच्या खाली सगळं गाभाऱ्यात पाणी आहे. हे बघू शकता पाठीमागं गणपती बाप्पाची मूर्ती वगैरे आहे. आणि ही जी दगडं आहेत ना पेशवाकालीनची आहे आणि खूपच मस्त स्ट्रक्चर आहे, इमारत खूप जुनी आहे. आणि तुम्हाला दाखवतो खूप छान प्रकारे इथं म्हणजे वातावरण आहे, एन्व्हायरमेंट आहे खूप छान सुंदर आणि सकाळची निसर्गरम्य वातावरण या भागामध्ये आहे सध्या. कारण की आणि पावसाळ्यात तर खूप मजा बघायला येते इथे आणि खूपच छान आणि असं सुंदर असं वातावरण इथे आहे. तर बघू शकता आता मी मंदिराच्या समोर आले, तुम्हाला मंदिरात जाऊन दाखवतो मंदिराचं हे बांधकाम किती जुनं आहे आणि किती म्हणजे कलाकृती आपल्या भारतीयांच्या अंगात होती. तर बघू शकता तुम्हाला दाखवतोय. आता सध्याच्या मशीन्स असूनसुद्धा याचा असं बिल्डिंग्स किंवा असं स्ट्रक्चर तयार करू शकत नाही, परंतु पहिली माणसं हाताने तयार करायची. तर बघू शकता असं हे लिहिले. आणि काही जण मला कमेंटमध्ये म्हणतील आता की जे व्हिडिओ वगैरे फोटो काढण्यास अलाउड नाही तरी तू काढला, थोडे नियमाचं भंग करावं लागतं, प्रत्येक नियम पाळायचे नसतात. तर बघू शकता, हे बघू शकता हे स्ट्रक्चर आहे आणि याच्यावरती एक खूप छान प्रकारे डिझाईनसुद्धा अशी केलेली आहे या मंदिरावरती. तुम्ही बघू शकता की किती छान प्रकारे असं केले. हे जे आहे ना जुनं केलं आहे, जुन्या रीतीने म्हणजे कसं बनवलं असेल याचा विचार करा. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून असं सांगेल की आज सोमवार होता म्हणून मी दर्शनासाठी आलो होतो. तर तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटद्वारे सांगा. असे नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे कसं की सबस्क्राईब केलं ना, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे कसं की मी जे नवीन नवीन व्हिडिओ बनवेल किंवा टाकेल, अपलोड करेल, ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा आणि मित्रांना इतरांना शेअर करा. पुण्यातील काही ऐतिहासिक रम्य आणि निसर्गरम्य वातावरण तुम्हाला अजून बघायचे असतील, पुण्यातल्या काहीही कुठेही काही कॉलेजेस असेल, काही शाळा असतील किंवा मंदिरं असेल किंवा गडकिल्ले असतील, काही असेल ना, तर मला कमेंटद्वारे मेन्शन करा. मी नक्कीच तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करीन आणि आपल्या भावाची ही साथ नक्की साथ द्या आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा आणि आपले सर्व व्हिडिओ बघा, आपल्याला तुम्हाला खूप मजा येईल. आणि मी काही नवीन नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न करतो आहे आणि तुमच्यासाठी करतो आहे, तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हाला मी खूप म्हणजे असं भाषण दिल्यासारखं नाही करणार, परंतु तुम्हाला सांगतो एक गोष्ट की कसं असतं, आयुष्यामध्ये एकमेकाला साथ दिल्यानंतरच माणूस पुढे जात असतो. तशी आता सध्या तुमची गरज मला आहे, तर मला या काळामध्ये आणि सध्या मला साथ द्या आणि नेहमी माझ्या पाठीशी राहा. बस एवढंच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बोलेल. आणि तुम्हाला सांगतो, या साईडला हे जे आहे वन विभाग, म्हणजे अभि त्यांनी जे हे केलेलं आहे ना, या साईडला सध्या बंद आहे, नाही तर आतमध्ये तुम्हाला दाखवलं असं धबधबा वगैरे आहे, काही प्राणी वगैरे आहेत आणि खूप सारा असं खेळासाठी पण आहे लहान मुलांसाठी. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा आवडला ते सांगा नक्की कमेंटद्वारे. Thank you so much.
मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा। आप सभी को मेरी ढेर सारी शुभकामनाएं।